70 वर्ष पूर्ण झालेल्या सर्व नागरिकांसाठी खुशखबर. 70 वर्ष पूर्ण झालेल्या सर्व नागरिकांना आता 5 लाख रुपयांचा मोफत विमा कवच देण्याचा निर्णय केंद्र सरकारनं नुकताच घेतला आहे. याला कोणत्याही उत्पन्नाची अट नाही. या निर्णयाचा फायदा 6 कोटी लोकांना मिळणार आहे. त्यातही जर तुमचा कुठलाही इतर 5 लाखांचा विमा असेल तर दोन्ही विमा मिळून 10 लाख रुपयापर्यंतचा विमा 70 वर्ष पूर्ण झालेल्यांना मिळू शकतो. योजनेचा लाभ कसा घेणार ते आता आपण समजून घेऊया. कुटुंबातील सर्व गरजू हा विमा मिळवण्यासाठी पात्र ठरतील. एका कुटुंबात आता एकापेक्षा अधिक आयुष्यमान कार्ड देखील होऊ शकतात. आयुष्यमान भारत या योजनेअंतर्गत देशातील सर्वच 70 वर्षांवरील नागरिक असतील, तसंच निराधार नागरिक, आदिवासी, दलित तसंच दिव्यांग नागरिक आणि जे असंघटित क्षेत्रात काम करणारे मजूर असतील ते देखील यासाठी पात्र आहेत. ऑनलाईन pmjay.gov.in या संकेतस्थळावर अर्ज करून पात्र आहे किंवा नाही हे देखील समजू शकेल. केंद्र सरकारच्या योजनेचे लाभार्थी सुद्धा लाभ घेऊ शकतात. ज्येष्ठ नागरिक आधीपासून केंद्र सरकारची आरोग्य योजना घेत आहेत, जे माजी सैनिक अंशदायी आरोग्य योजना घेत आहेत आणि जे केंद्रीय सशस्त्र पोलीस दल तसंच इतर सार्वजनिक आरोग्य विम्याचा लाभ घेणारे ज्येष्ठ नागरिक देखील या योजनेसाठी पात्र असतील. यासाठी केंद्र सरकारच्या अधिकृत www.pmjay.gov.in या वेबसाईटवर भेट द्यावी. अधिकृत वेबसाईटचा होम पेजवर I am eligible या ठिकाणी क्लिक करावे. त्यानंतर अर्जदाराच्या आधाराशी जोडलेल्या मोबाईल क्रमांकासाठी OTP मागवावा. वेबसाईटच्या स्क्रीनवर ऑप्शनमध्ये आपल्या मोबाईल क्रमांकावर आलेला OTP भरावा. स्क्रीनवर आपण ज्या राज्यामध्ये राहतो ते राज्य निवडावे. पुन्हा आपला 10 अंकी मोबाईल क्रमांक आणि रेशन कार्ड क्रमांक नमूद करावा. वेबसाईटच्या स्क्रीनवर पात्रतेची माहिती झळकेल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी सरकारनं सुरू केलेला टोल फ्री क्रमांक 145555 यावर देखील आपली पात्र अपात्र माहिती मिळवू शकतात किंवा कॉमन सर्व्हिस सेंटर अर्थात CMC सेंटरवर देखील अधिकृत कागदपत्र देऊन अर्ज करता येईल.
या योजनेचा लाभ मिळण्यासाठी अधिकृत आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, रेशन कार्ड आणि आधाराशी जोडणारा ॲक्टिव्ह मोबाईल क्रमांक आवश्यक. त्यासाठी कोणत्याही उत्पन्नाच्या मर्यादेची अट नाही. Saprem Marathi bureau, Mumbai.